आपल्यासोबत सध्या Chitra Wagh जोडले गेलेले आहेत. चित्राताई, अत्यंत गंभीर दुर्घटना आपण बघतोय, फलटण तालुक्यातली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये एका डॉक्टरला आत्महत्या करावी लागते आणि त्यांनी एक नोट लिहिली आहे, हातावर नोट लिहिली आणि त्या नोटमध्ये दोन पोलिसांचं देखील नाव त्यांनी लिहिलं आहे.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. 5 मिनिटांपूर्वीच मला या घटनेची माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने साताऱ्याचे SP Doshiji यांच्याकडनं जी माहिती घेतली त्या अनुसार FIR नोंदणी चालू आहे. ज्या ठिकाणी ती राहत होती तिथला एक माणूस आहे ज्याने तिच्यावरती अत्याचार केला आणि एक पोलीसवाला सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. या दोघांवरती एक आहे तो साताऱ्याच्या बाहेर असल्याने पोलिसांची टीम त्याला पकडायला गेलेली आहे आणि दुसरा जो आहे त्याला काही क्षणामध्ये त्या ठिकाणी अटक होईल. पोलीस त्या ठिकाणी कारवाई करतायत. अधिकची माहिती आम्ही घेतोय. काय झालंय नक्की, कशा पद्धतीने झालंय, या आधी तक्रार दिली होती का, त्याची गंभीर दखल घेतली गेली होती की नाही घेतली गेली, या सगळ्या गोष्टींची माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतोय. त्यामुळे आताच्या क्षणाला फक्त इतकीच माहिती आहे की FIR दाखल होतोय आणि आरोपींना अटक केली जाते.
ताई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, घरगुती हिंसाचार असो किंवा असा मानसिक त्रास होत असेल, बऱ्याच महिला पुढे येत नाहीत, तर अशा महिलांना तुम्ही काही आवाहन कराल? कारण एका बाजूला आता ही
नाही, नक्कीच. मला असंच नेहमी वाटतं की ज्या वेळेला महिला जाते, आता या डॉक्टरचं पण मला फार मनापासून वाईट वाटतंय की कदाचित ती जिवंत असताना तिला जो हा त्रास होतो त्यात आपण मदत केली असती तर त्याचा मला अधिकचा आनंद झाला असता. पण आज ती स्वतः त्या ठिकाणी नाहीये, या जगामध्ये नाहीये. तिला ज्या नराधमांनी त्रास दिला त्यांना आम्ही सोडणार नाहीच. परंतु सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी 112 नंबरची हेल्पलाईन त्या ठिकाणी दिलेली आहे. मला तुमच्या माध्यमातून राज्यातल्या माझ्या सगळ्या तमाम भगिनींना सांगायचंय, स्वतःचं जीवन संपवू नका. या नराधमांना शासन होण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. बऱ्याचदा असं होतं की सरकार जे आहे ते अतिशय गंभीर या बाबतीमध्ये काम करतंय, परंतु कधीतरी प्रशासनाकडे तक्रार देऊन सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. असा काही प्रकार या घटनेत झालाय का याची सुद्धा माहिती मी स्वतः घेणार आहे. मला हेच सांगायचंय की स्वतःला संपवू नका. या नराधमांना आपल्याला धडा शिकवायचा आहे, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना शिक्षा व्हायला हवी आणि यासाठी पोलिसांची मदत घ्या, 112 नंबरची मदत घ्या. शासन तुमच्या सोबत आहे, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत.
धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर ही दुर्घटना आपण बघतोय, सातारा जिल्ह्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातला हा प्रकार आहे. महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी या महिलेनं सुसाईड नोट लिहिलेली होती आणि यामध्ये PSI Gopal Badne याच्यावर महिला डॉक्टरनं आरोप केला आहे. बदनेनं आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केला आहे. तसंच प्रशांत बनकर या पोलिसांनाही आपल्याला मानसिक त्रास दिल्याचा आरोप या महिलेनं आपल्या या हातावर लिहिलेल्या नोटमध्ये केलेला आहे. या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं तिनं सांगितलं आणि आपल्या हातावर या महिलेनं डॉक्टरनं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांचं हे टोकाचं पाऊल आपण बघतोय. फलटण उपजिल्हा रुग्णालयातला हा सगळा प्रकार आहे. महिला डॉक्टरना आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप केला आहे आणि त्यानंतर हे टोकाचं पाऊल आपण उचलत असल्याचं हातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या करत केलेलं आहे.